साताराच्या प्रशासकीय कामकाजाचे अवकाळीने पोस्टमॉर्टम केले आणि चक्क खिंडीतल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला दुचाकी वाहने चक्क पायऱ्यांवरून पाण्यासोबत वाहत वाहत गेल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं व्हिडिओच्याद्वारे पाहिलं. अजूनही हा व्हिडिओ सोशल मीडियात साताराच्या कामकाजाचं बोलकं चित्र सांगून जात आहे. पाच मंत्र्यांच्या जिल्ह्यात अवकाळी पावसानं केलेल्या पोस्टमॉर्टमनंतर गाव करील ते राव काय करील याचा प्रत्यय जणू सातारकरांनी दिला असल्याचं चित्र कुरणेश्वर येथे स्वच्छता मोहिमेतून दिसून आलं. दिवाळी पहाटेच्या पहिल्या दिवशी युवक युवतींनी गजबजलेल्या खिंडीतल्या गणपती परिसरात राबण्यासाठी आज मोजकीच मंडळी उपस्थित होती. सुज्ञ सातारकर यांनी कुरणेश्वर खिंडीतल्या गणपती बाप्पा परिसरात राडारोडा पडझड स्वच्छता करण्यासाठी आवाहन केलं होतं. खाजगी मालमत्ता असल्यानं अनेकांनी आपल्याला काय करायचं अशी भावना मनात बाळगून जाणं टाळलं, तर काहींनी मनापासून सकाळी सहा वाजल्यापासून बारापर्यंत श्रमदान केलं आणि बहुतांश स्वच्छता मोहिमेला यश मिळालं. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे कुरणेश्वर येथील खिंडीतला गणपती परिसर मंदिराची मोठी हानी झाली. सामाजिक जाणीवेतून श्रमदान करत सातारकरांनी शनिवारी सातारच्या ग्रामदेवतेबद्दल अनोख्या पद्धतीनं कृतज्ञता व्यक्त केली. साताऱ्यात एकवीस व बावीस मेच्या दरम्यान सुमारे चौऱ्याऐंशी मिलीमीटर इतक्या मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद झाली. या पावसात अजिंक्यतारा किल्ल्यावरून वाहून आलेल्या पाण्याने कुरणेश्वरच्या खिंडीतील गणपती मंदिर परिसरात संरक्षक ताल फोडून पाण्याच्या लोंढ्यासोबत राडारोडा वाहून आणला. यामुळे मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग सुमारे चार फूट चिखल मातीने भरला होता. सोबत मोठे दगडही होते. मंदिराच्या विश्वस्तांनी परिसराच्या स्वच्छतेसाठी लोकसहभागाची साद घातली होती. त्याला प्रतिसाद देत सकाळी साडेसहा वाजता श्रमदानाला सुरुवात झाली. यामध्ये ज्या ज्या सातारकर नागरिकांनी प्रत्यक्ष येऊन श्रमदान केले त्यांना Guruchya batmyanचा मानाचा सलाम. खिंडीतील गणपती मंदिराचे मातीच्या ढिगाऱ्यामुळे बंद झालेले दोन्ही दरवाजे खुले करण्यात यामुळे यश मिळालं. तसेच प्रदक्षिणा मार्गही स्वच्छ करण्यात आला. आपण पाहत आहात Guruchya batmya.